Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी नगर परिषद मधील वर्ग 3च्या रिक्त लिपिक पदावरती कैलास विठ्ठल शिंदे यांचा वारस हक्क असताना सदर पदावरती गैरप्रकारे दुसऱ्याच व्यक्तीची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे कैलास शिंदे यांनी 8 जुलै रोजी सकाळपासून राहुरी नगर परिषद कार्यालयासमोर आपल्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषण सुरू केलंय. कैलास विठ्ठल शिंदे यांनी 8 जुलै रोजी सकाळपासून सहकुटुंब राहुरी नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. यावेळी त्यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलंय की कैलास शिंदे यांचे वडील कैलासवासी विठ्ठल पाराजी शिंदे हे राहुरी नगर परिषदमध्ये लिपिक पदावरती कार्यरत असताना 13 सप्टेंबर 2024 रोजी दिवंगत झाले. तेव्हापासून कैलास शिंदे हे अनुकंपा नियुक्तीसाठी प्रतीक्षेमध्ये आहेत. कैलासवासी विठ्ठल पाराजी शिंदे हे लिपिक या वर्ग 3च्या पदावरती कार्यरत होते. कैलास शिंदे यांच्याकडे वर्ग 3च्या पदासाठी आवश्यक असणारी सर्व पात्रता आहे आणि सदर लिपिक पदासाठी दावेदार प्रतीक्षा सूचीमधील एकमेव उमेदवार आहेत. असे असताना राहुरी नगर परिषदेचे आस्थापना विभागानं कैलास शिंदे यांची दिशाभूल करून त्यांना डावललं आहे आणि वर्ग 4चे प्रतीक्षा सूचीमधील कैलासवासी संदीप सुरेश कोळपकर यांच्या वारसास वर्ग 3चं रिक्त लिपिक पद यावरती त्यांना 27 डिसेंबर 2023 रोजी गैरप्रकारे त्यांची नियुक्ती करण्यात आली. कैलासवासी संदीप सुरेश कोळपकर हे नगर परिषदेमध्ये वर्ग 3चे शिपाई पदावरती कार्यरत असताना 19 जानेवारी 2005 रोजी मयत झाले आहेत. त्यांच्यानंतर त्यांचे वारस अनुकंपा तत्वावरती नियुक्तीसाठी असलेल्या अटी आणि शर्तीनुसार वर्ग 4चे शिपाई पदावरती दावेदार आहेत. त्याचप्रमाणे कैलासवासी संदीप सुरेश कोळपकर यांच्या वारसास वर्ग 4चे पदासाठी असलेल्या प्रतीक्षा सूचीत त्यांचा समावेश आहे. तसेच कैलास शिंदे यांचे वडील लिपिक या वर्ग 3च्या पदावरती कार्यरत होते आणि त्यांचा वारस म्हणून कैलास शिंदे यांचा वर्ग 3चे पदासाठी असलेल्या प्रतीक्षा सूचीमध्ये समावेश आहे. असे असताना देखील राहुरी नगर परिषदेच्या आस्थापना विभागानं गैरप्रकार केला आहे आणि वर्ग 4चे शिपाई पदावरती असणारे दावेदार कैलासवासी संदीप सुरेश कोळपकर यांचे वारस उमेदवारास वर्ग 3चं रिक्त पद लिपिक या पदावरती अनुकंपा खाली नियुक्ती देऊन कैलास शिंदे यांना लिपिक या वर्ग 3च्या पदावरील नियुक्तीपासून वंचित ठेवलंय. राहुरी नगर परिषदेमध्ये सध्या वर्ग 4चे शिपाई पद रिक्त आहे. त्यानुसार वर्ग 4चे शिपाई पदासाठी दावेदार असलेल्या कैलासवासी संदीप सुरेश कोळपकर यांच्या वारसास सदर पदावरती वर्ग करून कैलास शिंदे हे दावेदार असलेल्या वर्ग 3चे रिक्त लिपिक पदावरती तात्काळ त्यांची नियुक्ती देऊन त्यांना योग्य तो न्याय द्यावा, असे कैलास शिंदे यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलंय.
माझे नाव कैलास विठ्ठल शिंदे, राहणार राहुरी. माझं राहुरी नगर परिषदेमध्ये अनुकंपा तत्वाखाली नोकरीचं काम होतं. ते ड वर्गात, क वर्गात माझी ऑर्डर होती आणि पुढची ऑर्डर होती ती ड वर्गात 1 नंबरला ती कोळपकरची होती. तर राहुरी नगर परिषदेची <clears throat> परिषदेने ड वर्गातली ऑर्डर क वर्गामध्ये टाकली आणि आता मला म्हणते क वर्गात ते असून तुम्ही ड वर्गात काम करा. हे माझ्यावर झालेला अन्याय आहे. तरी राहुरी नगर परिषदेने योग्य ते निर्णय घेऊन मला माझी जागा, क वर्गाची जागा मला देण्यात यावी.
मी श्री सौ जयश्री कैलास शिंदे, कैलास शिंदे यांची मिसेस. आमच्या नगरपालिकेत अनुकंपाविषयी काम आहे, तर त्या कामाविषयी आम्ही वेळोवेळी प्रयत्न केले. 2005ची केस असूनही आतापर्यंत आम्हाला हे केससाठी काही त्यांनी निर्णय दिलेला नाही आणि वेळोवेळी कागदपत्रांची पूर्तता आमच्याकडनं करून घेतली, परंतु आतापर्यंत कोणत्याही याला यश आलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळं आमच्या आता इकडून तिकडून GR मधून प्रतीक्षा यादी आली. प्रतीक्षा यादीमध्ये आमचा दुसरा क्रमांक आहे कैलास विठ्ठल शिंदे आणि 1 नंबर श्रीमती मनीषा संदीप कोळपकर. परंतु आमचं क वर्गातील काम असून आम्हाला ड वर्गामध्ये काम द्यायला ते तयार आहे, परंतु जी व्यक्ती ड वर्गातील आहे तिला त्यांनी क वर्गामध्ये काम दिलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्यावर हा अन्याय होतोय आणि आम्ही दुसरे कोणतेही पर्याय न शोधता आम्ही या नोकरीच्या आशेपायी आतापर्यंत प्रयत्न करत आहोत. आणि माझ्या मिस्टरांचे वयाचे काही महिन्यामध्ये एज बार होत आहे आणि तरीही नगरपालिकेने आतापर्यंत आम्हाला काहीही हे कोणतीही कारवाई केलेली नाही. वेळोवेळी नगरपालिकेमध्ये सीओची भेट घेतली, वेळोवेळी त्यांच्याकडे कागदपत्रांचा आढावा घेतला, परंतु काहीही त्यांनी न्याय मिळवून दिलेला नाही. आणि आम्हाला फक्त काहीही तक्रार नसताना आम्हाला फक्त न्याय मिळवावा हीच आमची अपेक्षा आहे, एवढे बोलते. आणि आम्हाला फक्त न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काहीही नाही. जय जय महाराष्ट्र.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.